नमस्कार, समय संघर्ष न्यूजमध्ये स्वागत आहे. बातमी आहे धाराशिव शहरातील शिवराज्याभिषेक रिक्षा समितीची. या समितीनं शेकडो रिक्षे घेऊन जिल्हाधिकारी, पोलीस अधीक्षक, आर टी ओ यांना आणि बांधकाम विभाग यांना निवेदन देऊन त्यांच्या मागण्या अ, मांडलेल्या आहेत आणि या जर मागण्या मान्य नाही झाल्या तर तीव्र आंदोलन करण्याचा इशारा दिलेला आहे. पाहूया काय त्यांच्या मागण्या आहेत. अशा नवीन घडामोडी आपल्यापर्यंत पोहोचण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा आणि या रिक्षा चालकांच्या मागण्याविषयी आपल्याला काय वाटतं हे कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून नक्की सांगा.
मी योगेश अतकरे.
रिक्षा युनियनचे
रिक्षा युनियन अध्यक्ष सांगा.
नाही नाही मी आमच्याकडे कोणी अध्यक्ष नाही, आम्ही सगळेच अध्यक्ष आहेत. आमचा कोणी म्होरक्या नाही.
तुम्ही निवेदन दिले आज, तर ते काय मागण्या काय आहेत?
हा. आमची मागणी आहे की पहिली मागणी आहे इलेक्ट्रिक रिक्षे बंद व्हावेत. आम्हाला परवाना काढण्यासाठी एस पी साहेबांकडे अर्ज करावा लागतो, आमचं कॅरेक्टर सर्टिफिकेट काढावं लागतं. आमचं कॅरेक्टर सर्टिफिकेट काढल्यानंतर आम्हाला परवाना मिळतो आणि बॅच पण मिळतो. जोपर्यंत आमच्या अं, प- आमचा परवाना जो आहे तो द- दिल्याशिवाय आम्हाला नवीन रिक्षा मिळत नाही, शोरूम आम्हाला रिक्षा देत नाही आणि आरटीओ नंतर पासिंग करतो की हा परवाना धारक आहे म्हणून. मग इलेक्ट्रिक रिक्षाला आमचे कुठलेच नियम नाहीत. आमचं एवढंच म्हणणं आहे की इलेक्ट्रिक रिक्षांना आम्हाला जे परवानगी आहेत ती सगळ्या लागू व्हाव्यात, सगळ्यांनी सगळे नियम सारखे राहावे.
आणि काय?
जर इलेक्ट्रिक रिक्षे जर त्यांनी विना परवाना दिले तर गुन्हेगार लोक जास्त यात शिरण्याची शक्यता आहे आणि उद्या चोरीमारी काय झाली तर उद्या पोलीस रिक्षावाल्यांनाच पकडणार आहेत, मग त्याला जबाबदार कोण आहे? त्याच्यासाठी आम्ही आरटीओ ऑफिसला, कलेक्टर ऑफिसला आणि एस पी ऑफिसला तिघांनाही निवेदनं दिलेली आहेत.
बांधकाम विभागात कशाचं नियोजन?
आमचं बांधकाम विभागात आम्ही अतिक्रमणासाठी आलेलो आहेत की रिक्षा पॉइंटवर अतिक्रमण केलेलं आहे, त्यासाठी आलेले आहेत.
काय मागणी?
हा रिक्षा पॉइंटला जागा दिली जात नाही आणि जागा दिली तरी तर ती ट्रॅफिक वाले काय करते, ना विचारता फोटो काढतात. का तर पॅसेंजरला खाली सोडतानाही टाइम लागतोय आणि पॅसेंजरला बसवायला बी टाइम लागतोय आणि त्या काळामध्ये काय करतात, ती फोटो काढतात. का तर रिक्षावाल्याला पॉईंट दिलं नाही, रिक्षावाल्याच्या जागेवर काही लोकांना अतिक्रमण केलेलं आहे, तर रिक्षावाल्याला सेपरेट पॉईंट द्यावा अशी मागणी घेऊन आम्ही जी आहे का बांधकाम विभागामध्ये आलेलो आहोत. आणि आठवडा बाजारमध्ये जी अडचण होती, ती रस्त्यावर जी सायकला उभा राहते, गाड्या उभा राहतात, त्याच्यामुळे अनेक त्रास लोकांना पब्लिकला जायला यायला होतं. काही शाळेचे मुलं असतात, काही दवाखान्याचे पेशंट असतात. तर ती नगर परिषद मध्ये आम्ही अर्ज दिलेला आहे, ती नगर परिषदचे लोक बी मान्य करणं झाले. ते लोक सगळे भाजीपालेवाले, दुकानवाले रस्त्यावर यायला लागले आणि रिक्षावाल्याला फार त्रास आणि फार अडचण व्हायला लागली. याच्या आम्ही हीच मागणी करून इथं आलेला आहे सध्या.
नगरपालिकेच्या अधिकाऱ्याने आम्हाला क्लिअर सांगितलं की आम- आमच्या हद्दीत ही येत नाही, तुम्ही बीएनसी ऑफिसला जावा, बीएनसी ला बोला म्हणून. म्हणून आम्ही बीएनसी ऑफिसला आलेलो आहे. शहरामध्ये बेकायदेशीर रिक्षे भरपूर चालत आहेत. त्यासाठी आ- आम्ही आन- जर आमच्या मागण्या मान्य नाही झाल्या तर आम्ही बारा तारखेच्या नंतर बेमुदत संप तर ठेवूच, पण आ- आंदोलन एकदम आ- आंदोलन आमचं एकदम तीव्र स्वरूपात राहील. आणि पन्नास रुपये जो दंड आहे, जो आरटीओ ऑफिसचा दंड आहे की बाबा तुम्ही जोपर्यंत पासिंग होत नाही तोपर्यंत पन्नास रुपये दिवसाला दंड आहे.
पासिंग होत नाही.
त्या दंडासंदर्भात आम्ही आरटीओ ऑफिसला बोललेलो आहे. आरटीओ ऑफिस म्हणलेलं आहे की आमच्या हातात काही नाही आहे, शासनाच्या हातात आहे. तर आता आम्ही शासन दरबारी पण त्या मागण्या मा- मांडलेल्या आहेत. म- आमच्या जर मागण्या मान्य नाही झाल्या तर आम्ही बेमुदत संपावर जाणार आहेत आणि धाराशिव शहरामध्ये एकही रिक्षा चालू देणार नाही.
बेमुदत संपावर जाणार.